तर फ्रेंड्स, आता पाहूया सगळ्यात पहिली टिप्स. तर फ्रेंड्स, आपल्या घरातला जो वॉश बेसिन वगैरे असतो तिथला आरसा असतो, त्या आरशावरती अशा प्रकारचे पाण्याचे डाग पडलेले असतात, व्हाईट व्हाईट कलरचे पाण्याचे डाग पडलेले असतात. आणि हे डाग असं कपड्यांनी वगैरे पुसलं तर ते कपड्याचे पण डाग वगैरे पडतात आणि आरसा पूर्णपणे खराब होतो. तर त्यासाठी कपड्याने किंवा कुठल्या केमिकलने आरसा पुसण्यापेक्षा ही आयडिया करायची, म्हणजे आरशावरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि त्यानंतर न्यूजपेपरनी हा आरसा पूर्णपणे असा व्यवस्थित पुसून घ्यायचा. तर कानाकोपरा असा ह्या आरशाचा असा व्यवस्थित मी पुसून घेतला आहे. आणि तुम्हाला खरं नाही वाटणार तर एकदा तुम्ही ट्राय करून नक्की बघा. आपण असा न्यूजपेपरने हा आरसा जेव्हा पुसतो ना तेव्हा आरसा एकदम क्लीन आणि एकदम व्यवस्थित निघतो, एकदम चकाकतो हा आरसा. आणि याच्यावरती जेवढे पाण्याचे वगैरे डाग असतील, जुने पण डाग असतील तर ते सुद्धा डाग या न्यूजपेपरने सगळे निघून जातात आणि आपला आरसा अशा प्रकारे व्यवस्थित असा क्लीन आणि स्वच्छ दिसतो. तर आता पाहूया दुसरी टिप्स काय ते. तर आपल्या घरात वॉश बेसिन असतो, त्याला काही काही म्हणजे महिला जे असतात ते असं ब्लूवाला हार्पिक जे आहे ते टाकून घासतात. तर ब्लूवाला हार्पिकने म्हणजे डाग वगैरे निघतात, पण जे वॉश बेसिनमधलं स्टील वगैरे असतं हे स्टील पूर्णपणे खराब होतं, काळपट वगैरे पडतं आणि वॉश बेसिनची म्हणजे जी शाईन असते ती शाईन सगळी निघून जाते. तर त्यासाठी आपण इथे रेडवाला हार्पिक असं यूज करायचं आणि ह्या रेडवाले हार्पिकने म्हणजे पूर्ण हे वॉश बेसिन क्लीन पण निघतं, त्याची शाईन पण कमी होत नाही आणि हे स्टील पण आहे ते स्टील पण चमकतं एकदम. आणि ब्लूवालं हार्पिक जे असतं ते आपण रोज रोज टॉयलेटसाठी सुद्धा वापरायचं नसतं, कारण त्यासाठी जे आपल्या टॉयलेटचं जे भांडं असतं त्याची शाईन पण निघून जात असते. आणि डेली बेसिकमध्ये आपण हे रेडवालं हार्पिक क्लिनिंगसाठी वापरू शकतो आणि हप्त्यातून फक्त एकदा ते ब्लूवालं हार्पिक यूज करायचं असतं, ज्यामुळं म्हणजे शाईन वगैरे कमी होत नाही आणि व्यवस्थित राहतं. तर ब्लूवाल्या हार्पिकमध्ये कसं ॲसिडचं प्रमाण जास्ती असतं, त्याच्यामुळे म्हणजे आपली जी प्रॉपर्टी असते ते ते डॅमेज होते, म्हणजे त्याची शाईन वगैरे कमी होते. वॉश बेसिन असू द्या नाहीतर टॉयलेटचे भांडं असू द्या, त्याची शाईन वगैरे कमी होत असते, त्यामुळं ते रोज रोज वापरायचं नसतं. तर हे रेडवाला हार्पिकनं आपल्याला क्लीन जर केलं, क्लिनिंग जर केली तर एकदम छान अशी क्लिनिंग होते ह्याच्याने. आणि मी अगोदर इथं ब्लूवालं हार्पिक वापरलं होतं, त्यामुळं म्हणजे माझं जे हे वॉश बेसिनचं जे स्टील आहे ते काळपट पडलं होतं. पण त्यानंतर मी हे रेडवालं हार्पिक वापरायला चालू केलं आणि हे रेडवालं हार्पिक रोजच्या रोज वापरल्यामुळं याचे म्हणजे जे काळपट पडलेलं स्टील होतं ते सुद्धा आता चमकायला लागलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे स्टील म्हणजे नळ वगैरे जे असतात घरातले ते आपण ह्या रेडवाल्या हार्पिकने घासले तर हे रेडवाले हार्पिकने हे स्टील पूर्णपणे चमकतं आणि क्लिनिंग पण एकदम स्वच्छ एकदम छान अशी होते.
तर आता पाहूया तिसरी टिप्स काय ते. तर आपल्या किचनमधले हे असे स्विच बोर्ड वगैरे असतात ते असे काळपट पडलेले असतात, म्हणजे फोडणी वगैरे देतो आपण तेव्हा तेल त्याच्यावरती तेलाचा थर जाऊन बसतो आणि त्याच्यावरती धूळ साठते आणि त्यामुळे हे स्विच बोर्ड अशा प्रकारचे काळे पडलेले असतात आणि हे किचनमध्ये खूप घाणेरडे दिसतं. आणि हे क्लीन करण्यासाठी आपण पाण्याचा वापर करू शकत नाही, कारण पाण्याचा वापर केला तर करंट वगैरे लागण्याची भीती असते. त्यासाठी मी एक तुम्हाला नवीन आणि अनोखी टिप्स दाखवणार आहे, तर ते पहा पुढील प्रमाणे. तर असं एखादं चिंदी वगैरे असते, म्हणजे घरातला फेकून देण्याचा कपडा, त्याचा एखादा तुकडा असं कापून घ्यायचा आणि त्या तुकड्याचा वापर करून आपण हे स्विच बोर्ड क्लीन करायचे आहेत. तर अशा प्रकारे एकदम छोटासा असा तुकडा कापून घेतलेला आहे मी आणि त्यावरती मी खोबऱ्याचं तेल टाकलेलं आहे थोडंसं, म्हणजे थोडं थोडं असं प्रत्येक वेळेला तेल टाकून हे बोर्ड पुसून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे चिंदीने मी हे असं बोर्ड खोबऱ्याचं तेल टाकून हे असं पुसून घेत आहे आणि ज्यामुळे हे जे चिकट डाग असतात, हे काळपट पडलेले स्विच वगैरे असतात, हे पूर्णपणे असं व्यवस्थित क्लीन निघतात आणि आपल्याला म्हणजे करंट वगैरे लागण्याची भीती पण नसते हे क्लिनिंग करताना. तर अशा प्रकारे आपण म्हणजे थोडंसं मेहनत लागते, थोडंसं स्क्रब करावं लागतं त्याला.
तर आता आपण पाहूया चौथी टिप्स काय ते.
तर घरातले हे जे मिक्सरचे जार असतात तर ते असं म्हणजे खालची बाजू जी असते ती कधी कधी जाम होते, म्हणजे कधी कधी ठेवून वगैरे जाम होते आणि आपण ही म्हणजे सहसा हे खालचं बूळ जे असतं ते आपण घासत नसतो. तर हे असं घाण जमा होऊन होऊन हे मिक्सरचं जार जे आहे जाम होत असतं. तर त्याला क्लीन करण्यासाठी आपण इथे थोडंसं म्हणजे जो खाण्याचा सोडा आहे तो टाकून घ्यायचा आहे. म्हणजे साधारणतः अर्धा अर्धा चमचा इथे मी खाण्याचा सोडा टाकलेला आहे आणि त्याच्यावरती आपण जे व्हाईट व्हिनेगर वापरतो, चायनीज वगैरे बनवण्यासाठी जे व्हाईट व्हिनेगर वापरतो त्याचे म्हणजे एक एक चमचा हे व्हाईट व्हिनेगर याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि सोडा आणि व्हाईट व्हिनेगर जेव्हा एकत्र येतं तेव्हा म्हणजे पूर्ण जे चिकट डाग वगैरे असतात ते सगळे असं सैल होतात आणि अलगद असं हे डाग निघतात, त्याला जास्ती मेहनत वगैरे करायची पण गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने मी ते म्हणजे खाण्याचा सोडा टाकून त्याच्यावरती व्हाईट व्हिनेगर एक चमचा टाकलेला आहे आणि त्याला मी घासून घेते आणि हे सहजरित्या असं हे काळपटपणा जे आहे ते निघून जातो. आणि आपल्याला स्क्रबरनी जर हे क्लीन करता येत नसेल तरी ते आपण टूथब्रशचा वापर करू शकतो. म्हणजे घरामधला जो फेकून देण्यासारखा खराब झालेला टूथब्रश असतो त्या टूथब्रशने आपण याचं व्यवस्थित अशी क्लिनिंग करू शकतो आणि ह्या जारचा जो खालचा भाग आहे याचा कानाकोपरा आपण व्यवस्थित असा क्लीन करून घेऊ शकतो. तसं तर हे व्हाईट व्हिनेगर आणि सोडा टाकल्यामुळे हे जे चिवटपणा असतो ते सैल झालेला असतो, पण टूथब्रशने असं स्क्रब केलं तर हे सगळं असं व्यवस्थित असं निघते ह्याच्यातली घाण. आणि हे जे चक्र आहे ते जाम झालेलं असतं तर ते सुद्धा सैल होतं व्यवस्थित असं. तर इथे मी हे सगळं स्क्रब करून घेतलेलं आहे आणि स्वच्छ असं निघालेलं आहे जार याच्यामुळे. तर आता याला मी धुवून घेणार आहे आणि धुतल्याच्या नंतर हे कसं निघतं हे पहा. तर इथे किती असं चिवट असं डाग जमा झालेले होते, इथे खूप घाण जमा झालेली होती, तर ती सगळी घाण याच्याने निघाली आहे आणि हे जे चक्र आहे ते पण सैल असं झालेलं आहे.
तर आता इथे पाहूया पाचवी टिप्स काय ते.
तर इथे जे आपलं वॉश बेसिन जे असतं भांडे घासायचं ते आपण रोज रोज घासत असतो, ज्याच्यामुळे त्याची शाईन निघून गेलेली असते आणि जो नळ असतो त्याच्यावरती पण असं व्हाईट व्हाईट डाग पडलेले असतात पाण्याचे. तर हे म्हणजे ज्यांच्या घरी बोरचं पाणी आहे त्यांना बरोबर माहिती असेल की हे खूप घाण दिसतं, म्हणजे हे पाण्याचे डाग वगैरे पडलेले असतात, हे खूप घाण दिसतं आणि याला साधं साबणानं जर घासलं तर ते जास्ती निघत नाही आणि त्याची शाईन पण निघून जाते. तर त्यासाठी पण आपण इथे रेडवाला हार्पिक यूज करू शकतो. म्हणजे हप्त्यातून 1 ते 2 वेळा आपण इथे रेडवाल्या हार्पिकने जर असं वॉश बेसिन घासलं तर आपलं वॉश बेसिन छान असं चमकतं आणि त्याची शाईन वगैरे गेलेली शाईन जी असते ती परत येते. तर अशा प्रकारे मी इथे रेडवाला हार्पिकने हे वॉश बेसिनचा कानाकोपरा असा व्यवस्थित घासलेला आहे. म्हणजे तसं रोज मी वापरत नाही याला, फक्त हप्त्यातून एकदा ते दोनदा मी इथे रेडवाला हार्पिक वापरते. आणि अशा पद्धतीने थोडंसं म्हणजे घासायचं त्याला आणि घासून थोडा वेळ ठेवायचं, त्यानंतर ते वॉश बेसिन जे आहे ते पूर्णपणे असं छान असं चमकतं. आणि त्यानंतर मी हे जे वॉश बेसिनच्या बाजूचं जे टाईल्स वगैरे असते किंवा काही असतं तर त्याच्यावरती पण आपण भांडे जेव्हा घासतो तेव्हा डाग पडलेले असतात, म्हणजे भांड्याचे ते साबणाचे वगैरे डाग उडालेले असतात. तर ते टाईल्स पण आपण याच्याने म्हणजे असं हप्त्यातून एकदा ते दोनदा आपण हे घासलो, म्हणजे रोज तर आपण साबणाने घासतो, पण असं हार्पिकने एकदा दोनदा घासलं तर मग आपली टाईल्स पण जे आहे ती छान अशी क्लीन निघते. आणि एकदा तुम्ही नक्की यूज करून बघा, तुम्हाला खूप उपयोगी पडणारी आयडिया आहे ही. आणि इथे मी वॉश बेसिन घासण्यासाठी एक वेगळा स्क्रबर ठेवलेला आहे, म्हणजे भांडे घासण्याचे स्क्रबर वेगळे आहेत आणि वॉश बेसिन, टाईल्स, किचन वगैरे घासण्याचा स्क्रबर वेगळा आहे. आणि अशा पद्धतीने इथे बघा वॉश बेसिनला किती चमक आलेली आहे आणि छान असं चमकतंय माझं वॉश बेसिन. तर आता इथे हा जो स्क्रबर आहे तो मी वेगळा ठेवते. आणि आपला किचन वायपर जो आहे त्याला पण कधी कधी आपल्याला स्क्रब करावं लागतं, ज्याच्यामुळं म्हणजे त्याचं जे खालचं जे वायपर असतं ते म्हणजे काळपट पडलेलं असतं तर ते स्वच्छ निघतं. आणि इथे बघा वॉश बेसिन किती छान असं चमकत आहे आणि त्याच्या आजूबाजूची जी टाईल्स आहे ती पण एकदम क्लीन असं निघालेली आहे.
तर आता इथे पाहूया सहावी टिप्स काय ते.
तर इथे मी किचनमध्ये हँडवॉशची बॉटल मात्र एक नक्की ठेवलेली असते माझ्या, कारण कधी आपण मच्छी, चिकन किंवा काही आपण म्हणजे भाजी वगैरे बनवतो, हात तेलकट होतात कधी, तेव्हा म्हणजे आपल्याला नेहमी हँडवॉश लागतं आणि त्यासाठी मी ते वेगळी एक हँडवॉशची बॉटल ठेवलेलीच आहे किचनमध्ये.
तर आता इथे पाहूया सातवी टिप्स काय ते.
तर इथे आपला जो झाडू असतो त्या झाडूमध्ये म्हणजे धागे किंवा केस वगैरे अशा अशा प्रकारे अटकलेले असतात आणि धूळ वगैरे पण त्याला अटकलेली असते, चिटकलेली असते, त्यामुळे झाडू पूर्णपणे असा ताट होतो, म्हणजे सैल असा झाडू राहत नाही. तर त्यासाठी मी ते 15 दिवसातून एकदा तरी असा प्रकारे मी ब्रशनी हा झाडू घासून घेते. म्हणजे अशा प्रकारे ब्रशनी जर आपण झाडू घासून घेतला तर त्यामधले सगळे केस किंवा धागे अटकलेले जे असतात ते निघतात आणि जी धूळ त्याला चिटकलेली असते झाडूला ती धूळ पण सगळी निघून जाते. कारण की जर आपण घाणेरडा झाडू असाच वापरला घरामध्ये तर घरसुद्धा आपलं घाण होतं. त्यामुळं अशा पद्धतीने कधीकधी झाडू पण घासणं हे गरजेचं असतं. आणि आता इथे मी थोडंसं हँडवॉश घेऊन त्याच्याने हे झाडू व्यवस्थित असा घासून घेतलेला आहे आणि त्यामधून खूप असं म्हणजे माती वगैरे निघाली त्या झाडूमधून. तर अशा पद्धतीने आता मी झाडू क्लीन करून घेतलेला आहे. आणि हा झाडू म्हणजे जेव्हा आपलं सकाळची सगळी कामं होतात क्लिनिंगची त्या टायमाला झाडू अशा पद्धतीने धुतला आणि दिवसभर सुकायला ठेवला तर मग संध्याकाळपर्यंत हा झाडू व्यवस्थित असा सुकून निघतो. आणि इथे बघा माझा झाडू एकदम क्लीन निघाला आहे, त्यातले केस, धागे किंवा माती सगळी निघून गेलेली आहे आणि आता हा झाडू मी सुकायला ठेवणार आहे.
तर आता इथे पाहूया आठवी टिप्स काय ते.
म्हणजे आता मी माझ्या किचनमध्ये क्लिनिंगसाठी मी अशा पद्धतीने मायक्रोफायबरचे सॉफ्ट डस्टर जे असतात ते ठेवलेले आहेत आणि 3 डस्टर ठेवलेले आहेत मी. म्हणजे हे ब्लूवाले 2 जे आहेत हे किचन काउंटर वगैरे पुसण्यासाठी ठेवलेलं आहे आणि ह्या येलोवाला जो आहे ते भांडे वगैरे पुसण्यासाठी किंवा हात पुसण्यासाठी येलोवाला डस्टर ठेवलेला आहे. तर हे अशा पद्धतीचे हे मायक्रोफायबर डस्टर जे असतात हे खूप टिकाऊ आणि छान असतात, म्हणजे याच्याने क्लिनिंग पण एकदम स्वच्छ होते आणि खूप टिकाऊ डस्टर असतात. तर अशा पद्धतीने मी ते धुवून सुकवून अशा पद्धतीने डस्टर ठेवते. म्हणजे इकडे तिकडे डस्टर पडले तर मग आपल्याला वेळेवरती सापडत नसतात, त्यामुळे इथं असा ब्रॅकेटमध्ये मी डस्टर ठेवलेले आहेत.
तर आता इथे पाहूया नववी टिप्स काय ते.
तर इथे जे आपली तेलाची कॅटली वगैरे असते किंवा तेलाची बॉटल वगैरे असते तर त्याच्या खाली म्हणजे किचन काउंटरवरती खूप चिकट असा थर जमा झालेला असतो आणि याचा बुडाला खूप असा चिकट तेलकट असा थर जमा झालेला असतो आणि तो थर सहसा निघत नाही आहे. त्यामुळे म्हणजे आपलं किचन प्लॅटफॉर्म जे आहे ते खूप चिकट चिकट आणि तेलकट होतं आणि खूप घाण दिसतं ते. तर त्यासाठी अशा पद्धतीचा एखादा पुठ्ठा वगैरे असेल किंवा काही एखादी फळी वगैरे असेल तर ती अशी ठेवायची किचन काउंटरवरती आणि त्यावरती तेलाची कॅटली वगैरे ठेवायची असते. तर ज्यामुळे म्हणजे
काही पुठ्ठा वगैरे खराब झाला तर त्याला आपण व्यवस्थित असं स्क्रबिंग वगैरे केली तर हा पुठ्ठा व्यवस्थित असं छान निघतो आणि आपलं किचन पण असं तेलकट वगैरे होत नाही. तर हे जे पुठ्ठे होते तर ते मी केकच्या खाली जे पुठ्ठा असतो तो पुठ्ठा मी ते व्यवस्थित घासून वगैरे घेतला होता आणि त्याचा उपयोग मी अशा पद्धतीने केलेला आहे तेलाची कॅटली ठेवण्यासाठी. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली ही कॉमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आता पाहूया टिप्स नंबर 10.
तर आपला फ्रीज जो असतो ते आपण डेली बेसिकमध्ये त्याचा यूज म्हणजे 24 तास, 12 तास, 24 तास असा आपण त्या फ्रीजचा यूज करत असतो आणि त्यामुळं म्हणजे तिथे ते फ्रीज खराब होतो. रोजच्या दिवसाने फ्रीज खराब होतच असतो. त्यामध्ये थोडेफार तेलाचे डाग पडलेले असतात. काही भाजी वगैरे ठेवली तर ती भाजी वगैरे थोडीफार त्याचे डाग पडलेले असतात तेलाचे, किंवा काही म्हणजे असं हिरवी भाजी वगैरे ठेवली तर ते काहीतरी सांडलेलं असतं, माती वगैरे काहीतरी पडलेलं असतं या काचेवरती, ज्यामुळे म्हणजे आपलं फ्रीज जे आहे ते घाण दिसतं. काही खाण्याच्या वस्तू वगैरे पडल्या तर त्याची स्मेल वगैरे त्या फ्रीजमध्ये जमा होते आणि आपलं फ्रीज खूप घाण असं दिसतं. तर त्यामुळे म्हणजे हप्त्यातून एकदा जर आपण फक्त सुक्या कपड्यांनी जर आपण असं फ्रीज व्यवस्थित पुसून घेतलं तर म्हणजे आपलं फ्रीज जे आहे ते कायमचं असं स्वच्छ राहतं. त्याला डीप क्लिनिंग वगैरे करायची गरज पडत नाही, कारण ऑलरेडी आपण त्याला प्रत्येक हप्त्याला पुसत असतो व्यवस्थित असं. त्यामुळं कुठल्याही प्रकारचे स्मेल वगैरे त्यामध्ये येत नाही आणि कुठल्याही प्रकारचे जिद्दी डाग वगैरे त्याच्यामध्ये होत नाहीत. तर अशा पद्धतीने ही टिप्स जर वापरली तर आपलं फ्रीज कायमचं स्वच्छ आणि क्लीन राहतं. आणि जे खाण्यापिण्याचे जे वस्तू असतात ते जास्ती दिवस फ्रीजमध्ये ठेवणं हे सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळं मी जास्ती असं प्रकारात म्हणजे फ्रीजमध्ये खाण्यापिण्याच्या वस्तू ठेवत नाही आणि ठेवल्या तर त्या लवकरात लवकर काढण्याचा प्रयत्न करते, कारण जास्ती दिवस जर ठेवल्या तर ते वस्तू पण खराब होतात, म्हणजे खाण्याच्या लायकीच्या राहत नाहीत. आणि त्यामुळं त्या जे फ्रीजमध्ये ठेवतो आपण वस्तू त्या व्यवस्थित लवकर असं संपल्या पाहिजे याची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि अशा पद्धतीने थोडंसं असं मेहनत केली तर पूर्ण फ्रीज माझा क्लीन झाला.
तर आता पाहूया 11वी टिप्स काय आहे ते.
तर हा जो फ्रीजमधला जो व्हेजिटेबल ठेवण्याचा बॉक्स असतो यामध्ये जर आपण असंच सगळे व्हेजिटेबल्स टाकले तर मग ते खूप मिक्स होतात आणि खराब होतात. ते सगळ्या भाज्या ज्या आहेत ते सगळ्या खराब होतात, कारण की फ्रीजची जे डायरेक्ट जे हवा असते ती डायरेक्ट त्या भाज्यांना लागते आणि ते भाज्या पूर्ण खराब होतात. त्यामुळं हे अशा पद्धतीच्या मी व्हेजिटेबल बॅग्स मागवले आहेत, ऑनलाईन मागवले आहेत. तर अशा पद्धतीचे आहे, त्याला लॉक वगैरे आहे आणि लॉक असल्यामुळे म्हणजे आपल्या भाज्या ज्या आहेत ते याच्यामध्ये सुरक्षित व्यवस्थित राहतात.
तर सगळ्यात अगोदर ह्या बॅग्स जे आहेत ते ओपन करून मी सुती कपड्याने स्वच्छ पुसून घेते, कारण की जेव्हा आपण याच्यामध्ये भाज्या ठेवतो तेव्हा ह्या बॅग्स पण सुक्या पाहिजे आतून आणि यामध्ये ठेवल्या जाणाऱ्या भाज्या पण सुक्या पाहिजे. तर त्यासाठी मी ते बॅग जे आहे ती कपड्याने व्यवस्थित पुसून घेतलेली आहे डस्टरनी. आणि त्यानंतर हे जे भाज्या ठेवायच्या आहेत त्या भाज्या पण मी ह्या डस्टरनी व्यवस्थित असं पुसवून सुके करून घेणार आहे आणि त्यामध्ये ठेवणार आहे. आणि अशा पद्धतीने जर आपण ह्या बॅगमध्ये भाज्या ठेवल्या तर भाज्या मिक्स पण होत नाहीत आणि भाज्या म्हणजे व्यवस्थित जास्ती काळ असं टिकतात भाज्या. आणि जी भाजी आपल्याला पाहिजे तीच बॅग आपण उचलायची, त्यामुळं म्हणजे भाज्या इकडं तिकडं शोधण्याची म्हणजे गरज पण पडत नाही आपल्याला, म्हणजे जास्ती कष्ट काढायची पण गरज पडत नाही. प्रत्येक भाजी वेगवेगळ्या बॅगमध्ये असते आणि बॅग पारदर्शी आहे, त्यामुळं म्हणजे आपल्याला सगळ्या भाज्या कुठली भाजी कुठल्या बॅगमध्ये आहे ती पण दिसून येते. तर अशा पद्धतीने मी ही सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या ह्या बॅगमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. यापैकी तुम्हाला कुठली टिप्स जास्ती आवडली हे पण कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.